इथं गावात आहे, सांग, म्हणायचं नाही तू कोणाला काय. मला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार. सहानंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय? कोण नाही गावाला आई बाप? झक मार तू करणार प्रपंचात. दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग? काय तू जातील झक मार घर गंमत करून? नाही, नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय, मी तर काय बोललो का
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला हो, झक मारायचं तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा.
गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार, तुला लाज वाटतं, हराम करतो तो लय मोठा बरं का?
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
नालायका, तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला मला करू नको, अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगणार झक मारी तुला ही करील, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण नालायक का? येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे. ए, वाट्या मला बस, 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 हो, त्याला, बोलू त्याला.
हा?
बोलावं लागेल त्याला.
एकले तो गाव बेकारी केली, आता गाव मामा, जिल्हा मागाय, जिल्हा.
तर शोध, एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सहानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करून तुम्हाला
काय करू, काय करू, अजिबात काय करू नका, बस.
ए? मागवतो आम्ही बोलतोय. आम्ही मतदान
काय झालं?
काय करू, काय करू नको, का बस, तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी नाश्ता मना करतो सगळीकडे.
तू असं कसं काय आहे? हा?
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? मग आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खायचं तुला सांगतो तुला.
तू जा, तू जा जा तू, जा तू.
जा तिकडं.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा? काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
मामा आहेतच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना, तू जर आज पण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल, तुला सांगतो. कोण तुला, कोण येणार नाही, हराम करतो तुला, बारामती कोण येणार नाही, नालायका. माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडं?
ए, पळा तुम्ही. ए, जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग, झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालायका. कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतो, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या.
चल, जातो, तुझा.
मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही, मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.